आज आपण लय म्हणजे लय खुश आहे. खुशीचं कारण सांगू? <clears throat> आहा हा, हाय हाय. जी कधी गोष्ट आपण मागितलेली नसते ना, ती आपोआप मिळत असते. आता मी प्रयत्न करतो कुठे यूट्यूब मोनिटायझेशनला आणि माझं फेसबुक मोनिटायझेशन झालं आहे, ते पण आपोआप, काही न करता. यार, एकदम सरप्राईज गोष्ट आहे. आणि धन्यवाद सर्वांचं, आभार व्यक्त करतो ज्याने सपोर्ट केलं आणि फेसबुकचं पण आभार, त्याने मला मोनिटायझेशन दिलं. असंच मी प्रगती करत राहील आणि तुमचं सपोर्ट असंच नेहमी माझ्यावर राहावं ही आशा व्यक्त करतो आणि खूप खूप खुश आहे मी. हाय हाय हाय. आणि हो, माझं फो फेसबुक मोनिटायझेशन झालं बरोबर. मला शंभर टक्के रक्कम फेसबुक देणार, त्यातली मी वीस टक्के रक्कम ही समाजकार्यासाठी खर्च करणार. जरी मी गरीब असेल तरी मी समाजहितासाठी, ज्यांना गरज आहे, जे गरजवंत आहेत त्यांच्यासाठी मी वीस टक्के रक्कम पूर्णपणे समाजकार्यासाठी लावणार. कसा वाटला तुम्हाला निर्णय नक्की कमेंट करून कळवा. आणि देणं गरजेचं आहे का हे पण सांगा, कारण माझी पण परिस्थिती एवढी भारी नाही आहे आणि मी पण काय एवढा मोठा नाही आहे. पण ते कसं असतं, ज्याचं मन मोठं त्याला भगवान ईश्वर कुठे पण आणि कशा पण रूपात देतो. तर तर त्याच प्रकारे मला फेसबुकच्या स्वरूपात दिलेलं आहे. ते ईश्वररूपी हात माझ्या पाठीवर आणि माझ्या खांद्यावर नेहमी राहावं ही मी अपेक्षा करतो. आणि तुमच्या कमेंट आणि तुमच्या कॉंग्रॅच्युलेशनच्या ह्या ज्या टिप्पणी आहेत याच्या मला बरसाती पाहिजे यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, कारण मी खूप खुश आहे, खूप. अरे पार्टी तो बनती है पर अभी नहीं, जब पहली पेमेंट आएगी तब बनेगी, वो भी बिग और ब्लास्ट होगी, एकदम जबरदस्त बने. अरे कपनी व्हिडिओ बनणार तू या. मग मित्रांनो, खूप भारी वाटतंय, एकदम आनंदित आहे. फेसबुक मोनिटायझेशन म्हणजे काय साधी गोष्ट नाही, खूप मोठी गोष्ट आहे. यूट्यूबपेक्षाही जास्त कमाई होते. मी लगातार दोन हजार बारापासून फेसबुकवर ॲक्टिव्ह आहे, पण एवढं काय मेहनत नाही केली. बिना मेहनतीने मिळालेली सफलता ही खूप काही देऊन जाते. त्याच प्रकारचं जसं मी आर्मीसाठी मेहनत करायचो आणि भेटली मला एम एस एफची वर्दी, ती माझ्यासाठी लाख मोलाची आहे. त्या त्याच प्रकारे जरी मी मेहनत करत असलो यूट्यूबसाठी आणि मला फेसबुक मोनिटायझेशन भेटलं, यासाठी पण हे मला लाख मोलाचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांचं खूप खूप आभार, धन्यवाद व्यक्त करतो. परत एकदा फेसबुकचं खूप खूप धन्यवाद, ज्याने मला मोनिटाय मोनिटायझेशनसाठी एक अपॉर्च्युनिटी दिली. धन्यवाद, धन्यवाद.